सुस्वागतम. इयत्ता चौथी, विषय इतिहास, पाठ 14वा, गड आला पण सिंह गेला. प्रश्न पहिला, तानाजी हा कोकणातील या गावाचा राहणार होता. 1 महाड, 2 चिपळूण, 3 उमरठे, 4 रत्नागिरी. प्रश्न दुसरा, जयसिंगाने नेमलेला उदयभान या किल्ल्याचा किल्लेदार होता. 1 पुरंदर, 2 कोंढाणा, 3 रायगड, 4 प्रतापगड. प्रश्न तिसरा, तानाजीच्या भावाचे नाव हे होते. 1 रायबा, 2 सूर्याजी, 3 मुरारबाजी, 4 फिरंगोजी. प्रश्न चौथा, शिवरायांना मुलाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी तानाजी कोणाला बरोबर घेऊन आला होता? 1 सूर्याजीला, 2 शेलारमामाला, 3 रायबाला आणि 4 जिवाजीला. प्रश्न पाचवा, कोंढाणा किल्ल्याला किती दरवाजे होते? 1 2, 2 3, 3 4, 4 5. प्रश्न सहावा, कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता? 1 मुघल, 2 आदिलशाह, 3 निजाम, 4 हैदर.
प्रश्न सातवा, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे कोण म्हणाले? 1 तानाजी, 2 सूर्याजी, 3 शेलारमामा, 4 रायबा. प्रश्न आठवा, गड्याचे दोर कापून मावळ्यांना लढण्यास कोणी प्रवृत्त केले? 1 सूर्याजी, 2 तानाजी, 3 रायबा, 4 मुरारबाजी. प्रश्न नववा, कोंढाणा सर करताना धारातीर्थी कोण पडला? 1 शेलारमामा, 2 मुरारबाजी, 3 सूर्याजी, 4 तानाजी.